हॅलो, नमस्कार. आज अमावस्या आहे, त्यामुळे मी देव घासत आहे आणि आता याच्यानंतर 9 दिवस आपण देव जागेवरची हलवणार नसतो, त्यामुळे आजच घासून घेत आहे. आपण उद्या पण सकाळी देवपूजा केलो की मग नंतर आपण देव हलवणार नाहीत, त्यामुळे मी देव घासत आहे आणि देव पितांबरीनं घासत आहे. पितांबरीनं खूप छान देव निघतात. हे बघा, देव थोडेच आहेत कारण आम्ही हा चांदीचा शिक्का आहे आणि हा चांदीचा शिक्कासुद्धा खूप छान निघालेला आहे. त्याच्यावर लक्ष्मीचं चित्र आहे आणि एका साईडनं स्त्री आहे. आणि हे स्वामी समर्थांची मूर्ती आहे. आणि हे देवाला नैवेद्य दाखवायचं प्लेट आहे. हे सुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता दिवा लावून ठेवलेला आहे आणि ही आपली देवपूजा करत आहेत. खूप छान अशी देवपूजा झाली आहे, मन प्रसन्न होत आहे. आणि मग देवपूजा अगोदर चंदन लावत आहे आणि त्याच्यानंतर मग पुन्हा त्यावर हळदी कुंकू लावणार आहे आणि महादेवाला विभूताचे पट्टे ओढणार आहे. आणि आता आपल्या देवपूजेचा फायनल झालेला आहे आणि ते पद्म काढलेलं आहे, कारण ते चातुर्मासात दररोजच काढतात. आणि मग पुन्हा स्वयंपाकासाठी काय करावं काय करावं म्हणत मग पराठा करत आहे. एकदम साधा पराठा आहे. पूर्ण आपली साधी चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्यावर थोडं तेल, तिखट, मीठ आणि जिरे आणि कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायचं, पण माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, त्यामुळे मी आहे त्या साहित्यातच केलेलं आहे. पीठ थोडंसं पातळ झालेलं होतं आणि तेल थोडंसं जास्त झालं, त्याच्यामुळे असं झालं आहे. पण दुसरा केला तो खूप छान झाला होता आणि हा पण खायला खूप छान लागत होता.
बघ आणि दोन.
लई मोठा पसरा होता. देवपूजा झाल्याच्या नंतर गरम गरम पराठे केले आणि मग आम्ही काही चपात्या पण केल्या. अगोदर बटाट्याची भाजी केली, मग दोन पराठे केले, दही पराठे, चपाती आणि बटाट्याची भाजी पातळ. असा आजचा मेनू केलेला आहे.
भांडीच बसत नाही आता.
आणि तूप टाकायचं तव्यावर. लाटून झालं, जास्त पातळ असं लाटायचं नाही, जाडसरच लाटायचं आणि तूप टाकायचं. तूप टाकल्याच्या नंतर त्यावर आपण पराठा टाकायचा. आपण जर पराठा जोरात असं टाकला तर ते तूप आपल्याच अंगावर उडून येतं, त्यामुळे मी असा हळूच टाकलेला आहे. आणि आता खमंग असा भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनं तूप लावून खमंग असा भाजून घ्यायचा आहे.
पसराव.
कोथिंबीर याच्यामध्ये असली तर खूपच छान लागलं असतं, पण हे पण खूप छान लागलं होतं.
काडे पुन्हा भाजू.
आणि मग दह्यासोबत दही आणि पराठा.